नमस्कार मित्रांनो, welcome back to my new vlog. तर मित्रांनो, आज चाललो होतो आम्ही पवनचक्की बघण्यासाठी. मावसभाऊ आला होता, अं, त्याला पण बघायचं होतं आणि मग आपल्यासोबत मामा पण आहे. आम्ही चाललो आता वरती. चला मग बघून येऊ. तिलनीच्या ओढ्यापाशी आलो आहे. दोन दिवसापूर्वी भरपूर पाऊस पडला आहे आणि थोडं थोडं ओढ्याला पाणी पण आहे आता.
त्या वाड्यात आपल्याला आंघोळ करायची आता.
कोणत्या?
तेलनीच्या वाड्यात.
तिलनीच्या ओढ्यात ना जाऊन करू ना आता इथं.
आणि पवनचक्की पूर्ण फिरायचं.
हम्म. पवनचक्की हा समोर दिसतंय इथनं ते काय.
आपण खास पवनचक्की बघायला आलो.
हां, जाऊयात पुढं आता.
संत्री, भेळ, वडापाव, पाणी बॉटल.
पाणी बॉटल. स तर मित्रांनो, अं, डोंगराच्या पायथ्याशी म्हणजे वरपर्यंत आलोय बघा. अं, इथे या जागेला आम्ही आड्याखडक म्हणतो. इथपर्यंत आम्ही पोहोचलो आता. बघा इकडं नजारा बघा, खाली डॅम वगैरे दिसतोय, इकडे बाजूला डोंगर वगैरे समोरचे पलीकडे आणि तिकडे समोरचे पवनचक्की दिसते. अं, त्या पवनचक्कीकडे आम्ही आता जाणार आहे. मामा लय दमलेत ना?
हम्म. हा मग हा निवांत बसण्याकरताच खडक आहे.
हे बघा, इथं आम्हाला पाण्यात पोहायचं होतं, पण पाणी लय जरा मी पाऊस पडल्यामुळे पाणी जरा खराब झाले, त्यामुळे आता पोहण्यात काही इच्छा नाही राहिली. का बघू पोहायचंय,
नाही, पाणी खराब आहे.
पाणी खराब आहे, आता काय पोहण्यात हे नाही, नाही का? का मामा?
हम्म.
बघू आता डायरेक्ट आता पवनचक्कीकडे जाऊयात आणि मध्ये वाटेमध्ये जुन्या गुरांच्या पडाळीत ते आपण बघू जात आता आपण. तर नाही बघा, आपल्याला छोटंसं खेकडीचं पिल्लू दिसतं का? डायरेक्ट घसरगुंडीसारखं वरती बसायचं, मस्त मजा सरकत सरकत खाली यायचं इथं डायरेक्ट धडाक दगडानं धडकणार डायरेक्ट माणूस. मित्रांनो, मगाच तिकडे पाणी ना खराब होतं. आता मामा डायरेक्ट बघा, डायरेक्ट छोट्याशा झरण्याखाली बसले. मामा कसं वाटतंय? एकदम भारी वाटतंय ना? एकदम भारी वाटतं मामाला. बघा कसला भारी हिरो इकडला का मामा?
हम्म.
आता मग ऊन वगैरे झाले भरपूर, इथं लय खाली शेवाळ झाले, पाहिले सटकतात. ऊन वगैरे झाले ना, मग ते त्याच्या खाली बसावं एकदम असलं भारी वाटतंय ना, एकदम थंड थंड काय एकदम नादच झाले, मजा आली मामा एकदम.
हा मजा आली. हा.
आता वर आज पण तुम्हाला गरम बिरम काय होणारच नाही, मस्त थंड थंड वाटत ना.
मामा, मुंबईच्या लाईफमध्ये आणि गावच्या लाईफमध्ये काय फरक आहे? म्हणजे कसं वाटतं गावचं?
गावची लाईफ ही खूप निवांत आणि प्रकृतीला सुटेबल अशी लाईफ आहे गावची.
हम्म, बरोबर.
हां. गावच्या लाईफमध्ये तू मुंबईची मुंबईची दवा आणि गावची हवा इतका बदल आहे.
हम्म, बरोबर. बरोबर आहे.
हा.
हे बघा, हे डोंगरावरती जुन्या पडाळ्या होत्या. जुन्या काळात आमची पण इथं गुरा वगैरे होते आधी, पण आता नाही आहे काही. तर भावांनो, वाटेमध्ये थांबलो आम्ही. अं, हे बघा, फरसाण वगैरे घेऊन आलोय. मस्त मध्ये हे बघा कसलं भारी वातावरण आहे. असं रानात येऊन काहीतरी थोडंफार खायला असलं ना, एकदम भारी मजा येते. इकडलं वातावरण पण एकदम जबरदस्त आहे. इकडलं बघा, इकडं डोंगरावरतून कडा दिसतोय खाली, एकदम भारी. फरसाण वगैरे घेऊन आलो तो आणि भरपूर फोटो वगैरे काढलेत, पोंचिक वगैरे भरपूर बघितले. आता आम्ही चाललोय घरी. हो, आता घरी निघालो आम्ही. भरपूर दमलो चालून चालून, ऊन पण झाले भरपूर. चला तर मग डायरेक्ट आता खाली गेल्यावरती भेटूयात. तर भावांनो, आत्ताच घरी आलोय, लय दमलोय. आता जायचं शेळ्यांकडं. चला चला मग आता शेळ्यांकडं चाललोय मी. भरपूर ऊन झाले, म्हणजे ऊन थोडंसं कमी झाले म्हणायला, पण चार वाजे ऊन भरपूर आहे अजून पण. बघू शकता आज पाऊस काय येण्याचं वातावरण नाही दिसत. दोन दिवसापूर्वी लय पाऊस होता. चला आता चाललोय भाकरांकडं. तर भावांनो, आत्ताच जेवण वगैरे झालंय आणि आम्ही पूर्ण पवनचक्कीपर्यंत नाही गेलो आणि आपला ब्लॉग आपण आता इथेच एंड करतोय. आपला ब्लॉग जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. Thanks for watching, bye.